तुमच्या सेवेने श्री स्वामी समर्थ प्रसन्न व्हावे असे वाटते का? तर मग करा ही 5 कामे आणि चमत्कार बघा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अक्कलकोट स्वामी भक्तांसाठी पंढरी मानले जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असतात. नित्यनेमाने स्वामींची सेवा करणे, दररोज पूजा करणे हा भाविकांचा नित्यक्रम सुरूच असतो. अनेक जण न चुकता स्वामीचे नामस्मरण, उपासना, स्वामी मंत्रांचे जप, तारक मंत्राचे पारायण करत असतात. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, आपल्यावर स्वामींची वरदहस्त कायम राहावा असं वाटत असते. परंतु हा संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे आवश्यक ठरते. या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात. या गोष्टीचे भान ठेवूनच स्वामी सेवा करायला हवी असे सांगितले जाते. मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायला त्यांचीच कृपा लागते. आपले पूर्वसुकृत बळकट असावे लागते तरच संत चरण लाभते. सेवा करायची आहे एकदा हा विचार मनात रुजला की समजावे या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झाले पाहिजे. जन्मापासूनच ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत. मी काय करतो यांच्यासाठी हे महत्त्वाचे नाही. मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे नाही. नुसते स्वामी स्वामी करून होत नाही. नंतर त्यांच्या आज्ञेत राहणे आणि त्यांच्या शब्दाखाली पडू न देणे नंतरच खरंच कसोटी आहे. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी आहे. कुणाचीही ओंजळ रिती राहणार नाही, इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत स्वामी घालणार आहेत. परंतु त्यासाठी आपण पात्र व्हायला हवे, सक्षम व्हायला हवे. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामीचे कालातीत अभय वचन असूनही अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशा प्रकारे स्वामी सेवा, पूजा, भक्ती करावी, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या जाणून घेऊया. तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का? स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या वाईट सवयी सोडायला हव्यात. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटे बोलणे आणि एखाद्याच्या फसवणूक करणे. वाईट आचरण करणे, खोटेपणा वागणे या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाही. अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाहीत असे म्हटले जाते. दुसरं आहे, आपले विचार नेहमी सकारात्मक असावे. काही जण सतत नकारात्मक विचार करत असतात, सतत स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल नकारात्मक बोलतात. असे लोक कधीच यशस्वी होऊ शकत नाहीत असे म्हटले जाते. या लोकांवर स्वामी कृपा करत नाहीत. ज्यांना स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देव उभा राहत नाही. स्वामी सेवा करताना आपल्या मुखी नेहमी चांगले शब्द असावेत, चांगले तेच बोलावे, सकारात्मक विचार ठेवायला हवेत.
स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला हवे. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी, आपले नित्य कर्म करावे. कोणतीही गोष्ट करताना ती शिस्तीने करावी. एकदा संकल्प घेतला की तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा. वेळेचे पालन अशा वेळी काटेकोरपणे करावे. 4. दुसऱ्याबद्दल वाईट चिंतने, दुसऱ्यावर विनाकारण जळणे, इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणे, विनाकारण एखाद्याची बदनामी करणे, अशा गोष्टीमुळे आपले कर्म खराब होते. स्वाम आणि मत्सर या लोकांच्या पाठीशी उभे राहत नाहीत. त्यामुळे कोणाचाही द्वेष करू नका. मन चांगले ठेवा, स्वामी सदैव साथ देतील. त्याच्यानंतर स्वामीवर विश्वास असला की अशक्यही शक्य होते. नशिबात नसलेली गोष्ट मिळतच असते म्हटले जाते. स्वामीविषयी तर तारक मंत्रातही हेच सांगितले आहे की अशक्यही शक्य करतील स्वामी. मात्र हा चमत्कार आणि अशक्य गोष्टी एका दिवसात अशक्य होत नाहीत. त्यासाठी स्वामीवर कायम विश्वास ठेवायला हवा. स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत असे सांगितले. आता हेही लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामीचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटते. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी ढवळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामीवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामीवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे. या गोष्टी जे लोक करतात ते स्वामीच्या कृपेस प्राप्त होतात असे म्हटले जाते. कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू असं आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करावे. स्वामी निश्चितच मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा.